सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचा अकराशे बत्तीस कोटी रुपयांच्या शिलकीचा अर्थसंकल्प आयुक्त तथा प्रशासक निलेश देशमुख यांनी केला सादर. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसचा सुधारित व सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसचा वार्षिक अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे. अकराशे बत्तीस कोटी रुपयांचा शिलकीचा अर्थसंकल्प आयुक्त तथा प्रशासक निलेश देशमुख यांनी सादर केलाय. या वार्षिक अंदाजपत्रकात कोणतीही करवाढ प्रस्तावित केली नाही. केंद्र आणि राज्य शासनाकडे निधी, डीपीडीसी निधी, त्याचप्रमाणे सी एस आर आणि लोकसहभागातून जास्तीत जास्त विकासाची कामं केली जाणार आहेत. पायाभूत सुविधांच्या प्रगतीचा हा अर्थसंकल्प असल्याचं आयुक्त निलेश देशमुख यांनी सांगितलंय. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त वैभव साबळे, उपायुक्त शिल्पा दरेकर, उपायुक्त विजया यादव आणि उपायुक्त स्मृती पाटील उपस्थित होत्या.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेचं यंदाचं जे एकूण बजेट आहे तर ते एकूण बजेट अकराशे बत्तीस कोटी रुपयाचं आहे. तर याच्यामध्ये गतवर्षीपेक्षा जवळपास पंधरा टक्के वाढ आपण या बजेटमध्ये केलेली आहे. तर पण ही जी वाढ आहे ती आपल्याला केंद्र सरकारकडून, राज्य शासनाकडून आणि डी पी डी सीच्या माध्यमातून जे विविध निधी मिळणार आहे त्याची त्याच्या भांडवली मूल्याची आपण वाढ केली आहे आणि कुठल्याही प्रकारची करवाढ यंदा आपण बजेटमध्ये केलेली नाही. त्याच्यानंतर आपला एकूण भांडवली खर्च आणि महसुली खर्च जाता आपली टोटल जी तरतूद आहे शिल्लक ती एकोणीस कोटी चाळीस लाख रुपये शिल्लकीचं बजेट जे आहे ते आपण सादर करतोय. यावेळी आपण वृक्षगणना करतोय. त्याच्यानंतर आपण श्वान निर निर्बीजीकरणासाठी आणि निवारा केंद्र त्यांचं शेल्टर आपण म्हणतो, तर एक स्टेट ऑफ आर्ट शेल्टर जसं पिंपरी चिंचवड महापालिकेचं उभं राहिलं आहे तसं आपण याच्यातून सी एस आरमधून आपण तसं एक डॉग शेल्टर आपण उभं करणार आहोत. त्याचा भार आपल्या महापालिकेला पडणार नाही. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र आहे. त्याच्यानंतर लक्ष्मीनारायण त्रिपाठी तृतीयपंथी सक्षमीकरण योजना आहे, मॉडेल स्मार्ट स्कूल योजना आहे. त्यामुळे एकूण पायाभूत सुविधांचा आणि आपल्या महानगरपालिकेची शहराची भौगोलिक रचना असेल, पाणीपुरवठा, रस्ते, गटारी या सगळ्या मूलभूत सुविधांची सध्याची स्थिती आणि जनतेची महानगरपालिकेकडून अपेक्षा जी आहे या सगळ्याचा विचार करून आपण पंचवीस सव्वीसचा हा अर्थसंकल्प पायाभूत सुविधांच्या प्रगतीचा अर्थसंकल्प आहे असं मी ते नमूद करतो.